पक्षाचा स्थापना दिवस रामनवमी असेल तर रामासारखं वागा, उद्धव ठाकरेंचा भाजपाला टोला. वक्फ विधेयकावरून ठाकरे आणि राणेंमध्ये जुंपली, विरोधकांना कायद्याचा अभ्यास नाही, राणेंचा ठाकरेंवर हल्लाबोल. वाचाळ मंत्र्यांना सरकारनं आवरावं, कोकाटेंचा निषेध करत ठाकरे गटाची मागणी. बारामतीचं प्रतिनिधित्वापेक्षा मी जास्त काम केलंय, अजित पवारांचा नाव न घेता शरद पवारांना टोला. तणावातून पत्नीचा गळा दाबून खून, पत्नीच्या खुनानंतर पतीची आत्महत्या, करमाळा तालुक्यातील धक्कादायक घटना. ट्रम्प सरकारच्या विरोधात धोरणांविरोधात अमेरिका रस्त्यावर, अमेरिकेच्या 50 राज्यातील 1200 शहरात निदर्शनं, No Kings on President Day अशा घोषणा. नागपुरात रामनवमी निमित्तानं शोभायात्रा, नितीन गडकरींसह फडणवीसांची उपस्थिती. देशभरात रामनवमीचा उत्साह, अयोध्येसह शिर्डी शेगाव मंदिरांमध्ये भाविकांची मांदियाळी, ठिकठिकाणी शोभायात्रांचं आयोजन, पोलिसांचा चोख बंदोबस्त.